कोण आहे वा? ये.
<laughs> आजी, मला असं वाटलं तुम्ही झोपल्याच का, म्हणून मी चालली होती. मी बघितलं तिथून, मला आवाजच नाही आला. मला वाटलं आजी झोपल्या म्हणून मी चालली होती. तुम्ही झोपल्या नाही?
नाही व बाई, झोप नाही लागत मले. ये बस. झाली का तुझी परीक्षा? तुझी माय म्हणे माय तारोजी निधीची परीक्षा चालू आहे, परीक्षा चालू आहे. कसा ते गेले बाई पेपर, कसे गेले?
गेले, <laughs> आले तसे गेले. लय मॅट आहेत रिकाम टेकडे. हे पाय आजी, बघा बघा, दोन दोन महिन्यातून येतात पाहुणे सुद्धा एवढे येत नाहीत नेहमी नेहमी, जेवढे आमचे पेपर येतात. <laughs>
<laughs> काय करावं माय निधी, आ तू आली नाही तर मला गमे नाही, म्हणून तर मायला विचारलं मी. ती दिसली मला तर म्हणलं का वा महिन्यात नाही दिसत, गेली का मामाच्या घरी? तर म्हणे नाही हो माय, तिचे पेपरच चालू आहेत. अशा गप्पा करताना तू, म्हणून तू याद येते निधी मले. <laughs> पेपर पेपर पानसट आहेत नाही, हमेशा हमेशा येतात नाही. पाहुण्यावानी 12 महिन्यातून एकदा या का 2-4 वर्षातून?
2-4 वर्षातूनही नाही, मी तर म्हणतो येऊच नाही कधी. त्याचं ना आपलं भांडण होऊन जा आणि त्यानं आपल्या घरी येणं बंद करून टाकाव. <laughs> असं केलं तर. पण त्याच्या संग भांडण कोण करी? आमचे टीचर तर अजिबात नाही भांडतीन बापा. आमच्या टीचरला तर लय आवडतात पेपर, माहित आहे का आजी? असे असे पेपर नसतात ना, म्हणजे PT 1 PT 2 नसली ना तरी पण आमचे टीचर सरप्राईज टेस्ट घेतात. म्हणजे त्यांचं आणि पेपरचं किती किती पटते बरं. मग जवळचे नातेवाईक असतील त्यांचे, <laughs> मग ते काय भांडतील? <laughs> आपल्यालाच भांडावं लागेल.
<laughs> तो आजीले ने, त्या गंगीले ने. तशी ते गंगी साऱ्या गावासंग भांडत राहते. मग तो आल्या पेपराई संग भांडीन, अशी भांडीन की जन्मात डबल येणार नाही तो पेपर. <laughs> ने त्या गंगीले ने.
<laughs> माझी आजी भांडत नाही. माझी आजी छान आहे, छान आहे माझी आजी.
ओ my बाई, तुझी आजी छान आहे का? हो माय बाई, छान आहे माय निधीची आजी. निधी, आता तू कोणत्या वर्गात चालली मग?
आता मी चौथीत जाणार ना आजी. माझी मम्मी काय म्हणाली, माझी मम्मी म्हणे निधी अभ्यास नाही करत म्हणे, घरी लवकर उठत नाही म्हणे सकाळी, तर माझ्या पप्पाला म्हणे निधीला हॉस्टेलमध्ये टाका म्हणे. माझे पप्पा ओरडलेच माझ्या मम्मीला. <laughs> माझे पप्पा म्हणत, ए पिंके, तू चालली जाय हॉस्टेलात, माझी पोरगी नाही जाणार, <laughs> असं म्हटलं.
बापानं तुला वाया घातलं, लय लाड करते, डोक्यावर बसवलं. बरोबर आहे ते पिंकीचं. लवकर काऊन नाही उठवतो सकून? रोज पाहायला तर तमाशाच असते तो घरी. हा, तो गाडीवाला दारात पिक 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 करते, तुझी तयारीच होत नाही. बाकीचे लेकरं कसे भरभर तयारी करतात, हा, साजरे दप्तर लागे ते डब्याची बॅग घेऊन हजर असतात आणि तूच हजर नसतं. बरोबर आहे ते पिंकीचं.
आहा, माझे पप्पा माझा लाड करतात. माहित आहे का, आज माझे पप्पा माझ्यासाठी आईस्क्रीम आणणार. खाशील का आजी आईस्क्रीम? मी आणून देईल. पटकन पटकन खावं लागते, नाहीतर लवकरच पाणी होते बाप्पा त्याचं, मग मजा नाही येत. आईस्क्रीम ना आजी थंडी थंडी पटकन खावं लागते, माहितीये का? आज तर माझे पप्पा आणतात घरी, पण ना आता ना पुढच्या वेळेस ना मी जाणार माझ्या पप्पांसोबत आणि तिथे दुकानातच खाणार. किती किती थंडी थंडी आणि किती मस्त घट्ट घट्ट राहत असेल ना आजी दुकान. तू गेली होती आजी? तू दुकानात गेली होती का आईस्क्रीम खायला? काय हो माय बाई, मी गेलो नाही माझ्या दुकानात गिकानात. ते काठी खाल्ली होती बाई, मागच्या वर्षी खाल्ली होती. <laughs> येत नाही का रामदास? त्याच्या जवळची घेतली होती. <laughs> ए, ते शांता आई होती, लागे इमली होती, या समजा जण घेतली तर माई घेतली त्यानं, त्यानंच घेतली <laughs> आणि दिलती मला त्यानं आईस्क्रीमच्या दुकानात गिकानात नाही गेली माय. हे आपण काय जाऊ होय? माणसं जातात. <laughs> आजी आजी असं नसते, सर्वांनी जायचं, सर्वांनी खाऊन यायचं. उन्हाळ्यातच तर खावं लागते फक्त आईस्क्रीम, खातच असतात. शरीराला थंड थंड भेटते ना मग. एवढं ऊन तापते की नाही, मग एवढं ऊन तापते ना, म्हणूनच तर आईस्क्रीम खात असतात, उसाचा रस पित असतात, मठ्ठा पित असतात. मठ्ठा तू पित असतो का मठ्ठा? हो, आमच्या इथं तर रोज असते मठ्ठा. तू नाही पित? तू नाही पित? मी आणून देईन तुला. मला नाही पाहिजे हो माय मठ्ठा, माहित आहे आणला होता तो मायने एकदा. टाकतच ना हो, टाकत लागे जिऱ्याची पावडर आणि काळं मीठ टाकतात आणि लागे मीठ टाकतात, मुलशी साखऱ्या टाकतात, मठ्ठा. मी म्हणलं माय काय होय काय होय, तो मायनं आणून दिलता मग मला. म्हणलं माई टाकतो माय, आम्ही जन्म गेला पिऊन राहिलो, पण ते नाही टाकत माय. तुझी माय लय टाकते बे बदर मुठ्ठ्याच्यात काही काही, एवढं नाही टाकू माय आम्ही. माझी मम्मी खूप हुशार आहे ना, माझी मम्मी काही काही बनवते ना, मग माझ्या मम्मीला येते. तुला येत नाही का? माझ्या मम्मीला मागत जा, माझी मम्मी खूप हुशार आहे, माझी मम्मी काही काही बनवते. माझ्या मम्मीला आईस्क्रीम पण बनवता येते, हो कुल्फी पण बनवता येते. पण ना यावर्षी अजून बनवलीच नाही ना, म्हणून मग मी माझ्या पप्पांना सांगितलं की मला विकत आणून द्या. <laughs> तर माझी मम्मी म्हणाली द्या आणून त्या काटीले, तसं ऐकत नाही ते, अशी बोलली मला. म्हणून मी चालली आली तुझ्याकडे. माझी मम्मी मला बोलतच राहते. <laughs> काऊन ऐकत काऊन नाहीस मग ते पिंकीचं? हा, ते पिंकीचं ऐकत नाही, तिचं डोसकं बनवतं आणि म्हणून ते तुला बोलते. हा, ऐकत काऊन नाहीस? आता मोठी झाली निधी, आता तू चौथीत चालली माय बाई. तर एवढी होती तर मला लग्न झालं. हा, आणि तुला अजून काहीच समजत नाही. <laughs> खोटं नका बोलू, मला माहितीये मोठं झाल्यावर लग्न होत असते. आम्ही करणारच नाहीये. माझ्या पप्पांनी सांगितलं मी कुठंच जाणार नाही, मी नाही जाणार बाप्पा. आणि ते माझं लग्न झालं की नवीन नवीन कपडे घालून जावं लागते ना नवरदेवाच्या घरी. मी नाही जात, मला नाही आवडत. माझे पप्पा तर घेऊन देतात मला नवीन नवीन कपडे, माझे पप्पा आणतात माझ्यासाठी खाऊ छान छान. मी जाणारच नाही कुठं.
अतिच राहतं का तो बापाच्या डोक्यावर मिरे वाटेले? हा, ती पिंकी दोघा बापले केले काढून देईन मग घराबाहेर. हा, <laughs> मग आता पेपर झाले तुय. हा, आता अभ्यास नाही करावं लागत नाही. तू माय बोलीन ना. झाले ना आजी, एकदाचे झाले बापा ते पेपर. नुसतं डोकं खाता ते पेपर, काही कामाचे नसतात. आता पुढच्या वर्षी थोडी येणार आहे ते. झालं ते. हे लेसन पुढच्या वर्षी नसते काय आजी? फक्त एकच वर्ष असते आणि एकाच वर्षासाठी एवढं डोकं खातात ना, वर्षभर वर्षभर तेच वाचावं लागते, तेच पाठ करावं लागते. माहितीये का आजी, मी वर्षभर एक पोयम पाठ केली, पाठ केली ना मी, माझी पाठ पण झाली होती ना, आणि पेपर मध्ये विसरून गेली. आवाज थांबले. मग आता नापास होशील ना, मार्क कटले असतील तुय. माना नाही ना आजी, ते पोयमच तशी मूर्खच होती. किती वेळा मी पाठ करायची ना तर मला यायची, आणि मी म्हणायची ना तर मी विसरून जायची. म्हटले जाऊ दे, पेपर मध्ये तर येणारच, तर आलीच नाही मला. त्याच्यावरचे क्वेश्चन पण आले होते, तर मला क्वेश्चन पण नाही लिहिता आले. मग असं होते. मग असं काही फायदा आहे का? आणि एवढं टेन्शन घ्यावं लागते का? माझी मम्मी म्हणे, अ मी निधीचे मार्क कटले, मार्क कटले, निधीला काही आलं नाही, पर्सेंटेज येणार नाही. आजी मला सांगा, ती पोयम एकाच वर्षाची होती, आता पुढच्या वर्षी नाही आहे ती पोयम. एवढं कशाला टेन्शन घ्यायचं? झालं गेलं ते, आता संपलं, हो की नाही बरं आजी? माझी मम्मी उगाच टेन्शन घेते, म्हणते निधीनं पोयम पाठ नाही केली, तिच्यावर सगळे क्वेश्चन आले आणि आता हिनं काही लिहिलं नाही. आता नाही लिहिलं तर नाही लिहिलं, झालं ना ते. आता पुढच्या वर्षी थोडी येणार आहे. आता पुढच्या वर्षी मी खूप अभ्यास करणार आणि असं पाठ करणार की मी विसरणारच नाही. मग झालं, हो की नाही बरं आजी? <laughs> हो माय गप्पे, तो बापाले लय हांडाभर पैसा जमा करावा लागते आता. निधे तो काही खरं नाही. आजी, मी झोपू का तुमच्या जवळ? तुम्ही झोपता का आजी? तुम्ही कूलर नाही लावला? अरे आजी, तो तुमचा फॅन कुठे गेला? तो छोटासा फॅन होता तो <laughs> बिघडला, तो देऊन दिला मी इमलीच्या घरी. नाही, इमली काकूल दिला. तिला म्हणलं दुरुस्त करा आणि वापरा तुम्ही, नाहीतरी काही मी वापरत नाही काय नाही. मला काही पंखा पाहिजे नाही माय बाई. मला बाई त्या पंख्यानं शिकायचे येतात बाई. व कूलर गेला नाही माय माझ्या घरी. कूलर कुठे आहे माझ्या घरी? गप्पे, कूलर तो घरी आहे ना, जा ना कूलर लावला असेल तो मायनं नीज नसाल जर थंड थंड. हा, आधी गरमीत काय बसतं? नको, मी नाही जात. माझी मम्मी मला तेच म्हणते, मी दे त्या पोयम पाठ केली नाही, तू लिहिलं नाही, तुला मार्क भेटत नाही. तेच लावते आता. ते झालं ना आता, ते गेली पोयम, आता ते कशाला येणार आहे? पुढच्या वर्षी नाही येत ते. पण माझ्या मम्मीला समजत नाही ना, म्हणून ती मला तेच ते बोलत राहते. मग मी नाही नाही जात कूलर मध्ये झोपायला. मी इथंच झोपतो तुमच्याजवळ. मला गरमी नाही होत, मला होत नाही गरमी. आजी, मला गाणं म्हणा ना. <laughs> घोड मी तुला गाणं म्हणू का? हा, लहान राहिले का? पाण्यात टाकतो तुला. हा, पाण्यात देऊ का बाईले झोका? हा, तानो बाळ आहे का बाई? हा, ना आजी, म्हणा ना गाणं म्हणा ना, मी झोपते, तुम्ही गाणं म्हणा.
झोप. निंबोळीच्या झाडा मागे चंद्र झोपला ग बाई, आज माझ्या पाडसाला झोप का ग येत नाही, निंबोळीच्या झाडा मागे चंद्र झोपला ग बाई, गाय झोपली गोठ्यात घरट्यात चिऊताई, गाय झोपली गोठ्यात घरट्यात चिऊताई, आज माझ्या पाडसाला झोप का ग येत नाही, निंबोळीच्या झाडा मागे चंद्र झोपला ग बाई. झोपली?
नाही, अजून तर चंद्रच नाही झोपला तर मी कशी झोपू? <laughs> अजून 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 म्हणा. काकू, श्याम कुठे आहे? हा श्याम, मी आले.
पाय रे, ते निधी दीदी आली, निधी दीदी. ये ओ निधी, ये. पाय रे बाबू, कोणाला पाय, दीदी आली दीदी.
<laughs> श्याम.
हा, पाय हो कसा पाहिजे. <laughs> तू आली ना आता, पाय कसा पाहते. हो म्हणते, आली का म्हणते दीदी, असा म्हणते तो. तर म्हणते, दीदी, पेपर झाले का तुझे? हा ना रे बाबू? विचार विचार बाईली विचार म्हणा, बाई पेपर झाले का? निधी, पेपर होते ना बाई, झाले का तुझी परीक्षा झाली का? सुट्ट्या लागल्या का?
हो बा, लागले एकदाच्या सुट्ट्या. आता ना मला 2 महिने सुट्ट्या आहेत. आता मी डायरेक्ट जून मध्येच जाणार शाळेत. मी आले ना तर मम्मीला सांगितलं, आता मला अभ्यासाचं म्हणायचं नाही, आता मला सुट्ट्या. आता मी रोज येणार काकू श्याम सोबत खेळायला. आम्ही छान खेळू. गुडू गुडू, ए गुडू, बघ बघ बघ, कोण आलं बघ बघ, मी तुझी दीदी आहे ग.
हो, तूही म्हणते बाय, हो म्हणते हो. <laughs> ये बस. माय मामाच्या घरी जाशील नास का रस खायले? हा, जात नाहीस का? पेपर झाले तुझी माय तर म्हणे, निधीचे पेपर झाले की जाऊ म्हणे आम्ही.
काय माहिती नाही बा मला. काकू, श्याम मला मिस केलं का श्यामनी? म्हणजे मी आली नाही एवढे दिवस, पेपर होते माझे चालू, तर मी अभ्यास करत होती ना, तर मग मी आली नाही तर मग श्यामनी मला आठवण काढली का? मग त्याला वाटलं का की निधी दीदी कुठं गेली, निधी दीदी आली नाही, असं त्याला वाटलं का?
हो मग काय तर. बाई बाई, रोज विचारे श्याम, निधी दीदी आली नाही, कुठे गेली? मग मी त्याला सांगितलं, म्हटलं निधी दीदी अभ्यास करते, हुशार आहे ती, तिचे पेपर चालू आहेत.
असं सांगितलं मी त्याले.
<laughs> मला वाटलं श्यामने मला मिस केलं असेल. श्याम, ए पिल्लू, ए पिल्लू, मला पण तुझी खूप आठवण येत होती. ये ये, माझ्याकडे येतो का? पण माझे पेपर चालू होती ना. मला कुठं एवढं, पण माझी मम्मी ऐकत नाही ना. आणि ते टीचर पण म्हणतात ना, मग पर्सेंटेज कमी आले की मग ते ओरडतात ना पॅरेंट्स मीटिंगच्या वेळेस. तर मग माझी मम्मी घरी येऊन मला ओरडते, म्हणून मला अभ्यास करावा लागला ना. तू मला मिस केला. ए गोंदू, ए गोंदू, तुला आठवण आली दीदीची? आता मी ना रोज येत जाईल तुझ्यासोबत खेळायला.
बरी आली बाई गप्पेल. बसत का मग आता दादा जवळ? हा, पाहतं का त्याले? मी येतो बातच.
हो आजी, तुम्ही जा, तुम्ही तुमची कामं करा, मी आहे ना आता. मी श्यामला छान सांभाळते. श्याम, चल आपण खेळूया. बॉल बॉल खेळतोय ना? हा, बॉल खेळायचा आहे, बॉल खेळायचा आहे. मला दीदी म्हण आधी, दीदी म्हण, मग मी तुझ्यासोबत खेळते, नाही तर मग मी चालली जाणार. मग तू मला आठवण काढतो ना माझी, मग मी येणारच नाही. मला दीदी म्हण. आजी आजी, बघितलं का, बघितलं का? श्यामने मला दीदी म्हटलं, दीदी.
हो माय, श्यामही तो सारखा हुशार आणि त्याची दीदी त्याच्यापेक्षा हुशार. हा श्याम, दीदी म्हटलं, दीदी. हो. <laughs> हा, आता बावळे बोल बोलते बाई तू. <laughs> पाहिजो हा, पडशील माय, तूच पडशील, नाही तर मागे भय, इकडे वय, पुढे वय. नाही रे, खाली बसताय का दोघे जण? पडसान नाही तर बाबुली पाडशील.
नाही ना आजी, आता मी मोठी झाली ना, आता मी त्याला नाही पाडत आणि मी पण नाही पडत. तुम्ही काळजी नका करू, जा तुम्ही कामं करा तुमचे, आम्ही खेळतो दोघं जण. हो ना श्याम, आपण खेळायचं ना?